आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
छत्रपती शंभूराजांचं नाव घेतलं आमचं अंतःकरण उचंबळून आल्याशिवाय राहत नाही. महापुरुष असतील, संत असतील, त्यांचं कर्म असं होतं, या देहानंतर सुद्धा ते अभेद्य राहिले. अहो शंभूराजांनी स्वतःचा जन्म सत्कारणी लावला, म्हणून तर खऱ्या अर्थानं आजही शंभूराजांच्या विचारांचा आणि नावाचा गजर आम्ही करतो. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना अन्याय आणि त्याच वेळी आलमगीर औरंगजेब पाहता पाहता सिंहासनाकडे निघाला. हे चित्र वसीमनी पाहिलं आणि वसीम गरजला, संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि कवी कलश उतरला, अरे राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे, खामोश. आणि वसीमची तलवार पुढे आली. चुप चुप, एकदम चुप, याद रख याद रख, अल्लाह ताला के दरबार में है. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे. आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब सिंहासनावरून उठला, संभाजी राजांच्या समोर आला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला. 9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा था, सच कहा था, सच कहा था काफिर ने कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अल्लाह ताला के गिरफ्त में है तू. आणि त्या खुदाचे आभार मानायला आली औरंगजेब गुडघ्यावर टेकून नमाजाच्या रुखवता पडायला लागला. हे चित्र संभाजी राजांनी पाहिलं आणि कवी कलशांकडे मान फिरवली. कवीजी, कवी आहात आपण, या प्रसंगावर सुचते एखादी कविता? आणि कवी कलश पाहत राहिले. अरे मृत्यूच्या गोटात औरंगजेबाच्या दरबारात आणि हा राजा म्हणतोय सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे. पण राजाचं रक्ताळलेलं ते तेजमुख पाहिलं आणि कवी कलश उत्तरला, हा राजन का नाही, राजन तुम हो सांझे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तेज औरंग. अहो राजे काय लढलात तुम्ही जंग, अहो राजे काय तुमचं ते तेज, तुमचं सामर्थ्य आणि तेज पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा गुडघ्यावर टेकून नमाजाच्या रुखवता पडतोय. खामोश. आणि औरंगजेब उठला, चुप चुप, सच बता संभा, कहा रखे कहा रखा खजाना? आणि उसळला छावा. अरे हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला बोलावून हिंदुस्तान भीक देतो, घेत नाही असा घेऊ मनगटाच्या बळावर.
आणि चरफडला औरंगजेब, या अल्लाह, या मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को, क्यों एक भी संभा पैदा नहीं हुआ हमारे घराने में. आणि उसळला छावा, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी संभा जन्माला येईल कसा रे? स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, अरे हट, संभा जन्माला येईल तो मासाहेब आबासाहेबांच्या कुशीतच आणि सह्याद्री गडकोटांच्या मुशीतच, तुझ्या पोटी नाही रे. आणि चरफडला औरंगजेब, चरफडला औरंगजेब. आणि राजे उत्तरले, याद रख, याद रख, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, इथंच माती करू, याद रख. आणि औरंगजेब पाहत राहील, अरे कोण काय देत आहे, तू का मी? शेवटी औरंगजेबानं विचारलं, सच बता सब, सच बता, आखिरी बार पूछता हूं तुम्हें, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? आणि उसळला छावा, अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची, आया भवानीचे पुते आम्ही, झुंजू इथं, मरू इथं, याद रख, याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मरतात सुद्धा वाघासारखे. अरे हट. आणि शेवटी औरंगजेब संताप, आणि संतापलेल्या औरंगजेबानं फरमान सोडलं, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने, निकाल दो इसकी आंखें, हे आंखें जलाती है हमें बहुत, काट डालो इसकी जबान, हे जबान बोलती बहुत है. आणि पाहता पाहता सजेचा अंमल सुरू व्हायचा. वडबुद्रुक तुळापूरकडे वधस्तंभाकडे संभाजी राजांना नेण्यात येत आहे. आणि सजेचा आता पहिला अंमल सुरू व्हायचा आहे. पहिली सजा आहे, पहिली सभा आहे, पहिली सजा आहे डोळे काढायचे. दोन हबसी लालबुंद तप्त सळ्या धुरांच्या रेषा हवेत सोडणाऱ्या पाहता पाहता संभाजी राजांकडे येऊ लागल्या. संभाजी राजांच्या जवळ त्या दोन्ही लालबुंद तप्त सळ्या येत होत्या. राजांची नजर गेली आणि राजांनी मनोमन डोळे मिटले. अरे याच डोळ्यांनी केल्या होत्या इशारती आपल्या मावळ्यांना, याच डोळ्यांनी दिले होतं स्वप्न, दिलं होतं केलं होतं आश्वासन आबासाहेबांना हे स्वराज्य उभं करण्याचं. याच डोळ्यांनी केल्या होत्या इशारती मावळ्यांना, याच डोळ्यांनी पाहिलं होतं स्वप्न स्वराज्य संवर्धनाचं. डोळे जाणार आता, डोळे जाणार आता, डोळे उघडले, पण त्याच वेळी दोन्ही हापशी पाहता पाहता वेगानं पुढे येऊ लागले. लालबुंद तप्त सळ्या पाहता पाहता राजांच्या जवळ आले. राजांच्या मुखातून जगदंबाचा बोल उमटला आणि त्याच वेळी दोन्ही सळ्या घुसल्या. काही क्षणांचा अवधी निघून गेला. प्रत्येक जण भानावर येत होता. दोन्ही सळ्या त्याच वेगानं बाहेर आल्या होत्या. अरे डोळ्यांच्या जागेवर डोळे राहिलेच नव्हते. उरलेल्या होत्या त्या फक्त खोमण्या होत्या. उग्र उग्र दर्प सोडणाऱ्या. आमच्या बोटाला लागलं तर 8 दिवस हात धरणारे आम्ही. माझ्या राजाचे डोळे गेले, काय यातना झाल्या असते, काय बीतली असेल, विचार न केलेला बरं. अरे डोळ्यांच्या जागेवर राहिलेच खोमण्या, पण एवढाही वेळ विचार करायला नव्हता. त्याच वेळी दुसऱ्या सजेचा अंमल सुरू व्हायचा.
दुसरी सजा होती जबान छाटायची. पुन्हा दोन हपशी हातामध्ये लखलखत्या नंग्या तलवारी घेऊन पुढे झाले. पाहता पाहता पुढे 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 येऊ लागले. आता राजांची नजर समोर गेली. अरे नजर होती कुठं, राहिल्या होत्या खोबड्या. मनोमन पाहिलं, आता दोन्ही हपशी पुढे वेगाने येतात. अरे ज्या जिभेने केला होता जागर हर महादेवचा, जी जीभ म्हणत होती जगदंब, जी जिभेने उठवले होते शब्द आबासाहेब आऊसाहेब महासाहेब, जीभ जाणार आता, जीभ जाणार. दोन्ही हपशी पुढे आले. पाहता पाहता राजांच्या नजदीक आले. राजांच्या कानावर दाबुदोर दिला, पण तोंड काही उघडेना. डोक्यावर घणाचा घाव घातला, तोंड काही उघडेना. अरे उघडेल कसा, वाघाचा जबडा येतो, वाघाच्या तोंडात घालून आत हा मोजती ही अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवपुत्र शंभू राजा येतो, उघडेल कसा? आणि कोणीतरी डोक्यावर घनाचे घाव घालायला सुरुवात केली. कान दाबले, नाक दाबले आणि मग मात्र श्वासासाठी जीव गलबलला. ओठ हलले आणि पाहता पाहता या संधीचा घेतला फायदा. सांडशी गेली आत, जीभ काढली बाहेर, सप, आणि जीभ मात्र वळवळत पडली खाली. ती ही पोरकीत व्हायला तयार नव्हती राजांपासून. जीभ मात्र खाली वळवळत पडली आणि राजांच्या मुखातून उगळणारे रक्त सुद्धा जगदंबचा जागर करू लागले. तब्बल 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 40 दिवस हा अनन्वित अत्याचार माझा राजा सहन करत राहील. 11व्या दिवशी कवी कलशांना ही धग सहन झाली नाही आणि कवी कलशांनी पाहण सोडला. अरे कोणीतरी यायचं, बोटाची नखं उपटायचं, कोणीतरी यायचं, डोक्यावर घणाचे घाव घालायचं, कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या सोलायचं, कोणीतरी यायचं, हाताची बोट छाटायचं, कोणीतरी यायचं, अंगाची बोकड सोलावं अशी साल सोलायचं, कोणीतरी यायचं, सोललेल्या अंगावर मिठाचं पाणी मारायचं, कोणीतरी यायचं, माणसाचे लचके काढून कुत्र्यांना घालायचं. तब्बल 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 40 दिवस माझा राजा अनन्वित अत्याचार करत सहन करत राहिला, पण झुकला नाही, वाकला नाही, विकलं नाही इमान. अरे शेवटी तो औरंगजेब सुद्धा उत्तरत राहिला. सचमुच छावा है छावा शेर का. अरे हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन नहीं झुकाई उसने गर्दन हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. हमने पांव काट दिए उसके, नहीं टेके घुटने उसने हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. माणसानं जगावं कसं हे माझे शिवराय सांगतात आणि मरावं कसं हे माझे शंभूराजे सांगतात. माणसाचा जगणं प्रत्येकाला मिळालंय, मरावं कसं हे ज्याला ठरवता आलं त्याचं जीवन सार्थकी लागलं. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. खऱ्या अर्थानं माणसाचं जीवन असावं तर ते असं असावं जे घडवणारं असावं.